इचलकरंजीतील पंचगंगा नदीचे पाणी 65.8 फुटांवर पोहोचले असून श्री स्वामी समर्थ मंदिर परिसरापर्यंत पुराचे पाणी शिरले आहे. नागरिकांवरील पुराचा धोका कमी करण्यासाठी आज महानगरपालिकेकडून पंचगंगा नदी रोड परिसर विशेष स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली आहे. पंचगंगा नदी रोड परिसरात महापालिकेच्या आरोग्य विभागाने एक जेसीबी आणि 30 कर्मचारी यांच्या मदतीने पाईपलाईनची व परिसराची स्वच्छता सुरू केली आहे. नदीच्या पश्चिम भागात साचलेले पाणी पूर्वेकडे निचरा व्हावा यासाठी ही कारवाई करण्यात येत आहे. या मोहिमेचा आदेश आयुक्त पल्लवी पाटील यांनी दिला असून उपायुक्त अशोक कुंभार व नंदू परळकर प्रत्यक्ष कामावर लक्ष ठेवून आहेत. दरम्यान माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, पैलवान अमृत भोसले, सदानंद दळवाई व प्रमोद बचाटे यांनीही आयुक्तांना भेटून पाणी पूर्वेकडे वळविण्यासाठी तातडीची उपाययोजना करण्याची मागणी केली होती. त्यानुसार महापालिकेकडून तातडीने स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली आहे.
आज या ठिकाणी पाण्याची पातळी जी आहे ती पुलाशेजारी 65 फूट इतकी आहे आणि या निमित्तानं आम्ही स्वच्छता मोहीम इथं हाती घेतलेली आहे. मरगुबाई मंदिर ते पूल या ठिकाणी पाण्याची तुंबी जी येत होती गटरच्या माध्यमातून, ते गटर स्वच्छता मोहीम आम्ही आज हाती घेतलेले आहे. आपत्ती विभागाचं पण यामध्ये सहकार्य आहे. माननीय आयुक्त पल्लवी पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम आम्ही सुरू केलेलं आहे. लोकांना कोणत्याही प्रकारचं पुराचा फटका बसू नये ही प्रशासनाची या ठिकाणी भूमिका आहे.
किती कर्मचारी लावले स्वच्छतेसाठी?
या ठिकाणी आता 30 कर्मचाऱ्यांची टीम आम्ही लावलेली आहे. जेसीबी सुद्धा कार्यरत आहे आणि अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांनी स्वच्छता केलेली आहे आणि त्यामुळं प्रवाह वाहता झालेला आहे. त्यामुळे तुंबी राहणार नाही पाण्याला आणि लोकांच्या घरात पाणी जाण्याची जी समस्या गटरीच्या माध्यमातून होत होती ती इथं राहणार नाही आहे.
आज सकाळी 6:30-7 वाजता प्रशासनचे आयुक्त पाटील मॅडम यांना आम्ही इथले पूर परिस्थिती सांगितले. माजी आमदार प्रकाश अण्णांना पूर परिस्थिती सांगितली आजची की ती 64 फुटांना आज पूर परिस्थिती झाली. कटके गल्लीमध्ये आम्ही गेलतो. कटके गल्लीमध्ये पाणी येते का आम्ही तिथं बघितलं, पण कटके गल्लीपासून पाणी जवळजवळ एक 50 फुटावर आहे. हे सगळं करत असताना मग आज उपायुक्त सर्व कुंभार साहेब व सर्व तराळकर साहेब सगळे इथं आज आलेले आहेत व स्वच्छतेचे जे माणसं आहेत आज खास करून आम्ही त्यांना सांगितलं, कारण का गावात स्वच्छता करण्यापेक्षा आज या यशोदा पुलाजवळचं जे घाण आहे, घाण तटलेली काढून घ्या. मी खास करून नगरपालिकेचं मी अभिनंदन करतो. तिथं ज्या पडलेल्या ज्या पायपा होत्या यशोदा पूल बांधत असताना तिथल्या यशोदा पुलाची खालची पाईपलाईन बंद होती, बंद अवस्थेत नदीची ती पाईप काढली, त्या खालच्या पाईपा काढल्या, त्यामुळे पाणी जायला निचरा हा भरपूर झाला. आणि मी खास करून आमदार राहुल आवाडे यांचं कौतुक करतो, माजी आमदार माजी मंत्री प्रकाश अण्णांचं कौतुक करतो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचं कौतुक. त्यांनी देणगी त्यांनी दिलेले इथले जे 7.5 कोटी रुपये जे होते, आज यशोदा पुलाला 7.5 कोटी रुपये टोटल खर्च झाला, कॉन्क्रीट रस्ते झाले.
आणि चार कप्पी तिथं आमचं जे पाण्यात पाणी जाणारा फ्लो आहे, आज फ्लो तिथनं आज भरपूर चाललेला आहे. म्हणून आज आम्हाला कावगाडी वसाहत असू दे, लक्ष्मी देवालय असू दे, इथं पाण्याचा प्रश्न चालू वर्षी जाणवला नाही आज तरी. एवढा म्हणजे आज 65 फुटाची लेवल असून सुद्धा पाणी अजून लांब पडल्यावर आहे. आणि नगरपालिकेचं आम्हाला भरपूर सहकार्य आहे. आज सकाळपासून इथं नगरपालिकेचे कर्मचारी सर्व मंडळी इथं आल्यात आणि सगळी स्वच्छता आणि हे करायल्यात. लाईटची व्यवस्था सुद्धा मी कुंभार साहेबांना सांगितले आणि आज कौतुक म्हणजे पाटील मॅडमने आज सगळी टीम लावून दिली आहेत. मी नगरपालिका व आयुक्त मॅडमचं सुद्धा मी कौतुक करतो.